खेळण्याची इच्छा ही माणसाच्या अगदी मूळ स्वभावातच आहे, नाही का? लहान मुलाला बघा, त्याला काहीही द्या, ते त्याचं खेळणं बनवतं. मला वाटतं ही संकल्पना आपल्या संस्कृती इतकी जुनी आहे.
खरंय. आणि गंमत म्हणजे आपण खेळ या शब्दाचा विचार करतो तेव्हा डोळ्यासमोर लगेच क्रिकेट, फुटबॉल असं काहीतरी येतं.
हो, किंवा ऑलिम्पिक.
बरोबर. पण त्याची मुळं खूप खूप खोलवर आहेत. मनोरंजन आणि शारीरिक व्यायामासाठी केलेली कोणतीही कृती म्हणजे खेळ. आणि म्हणूनच खेळांचा इतिहास हा माणसाच्या इतिहासाएवढाच जुना आहे.
आणि आज आपण नेमक्या याच नात्याचा शोध घेणार आहोत. आपल्या श्रोत्यांनी पाठवलेल्या स्रोतांच्या आधारे खेळ म्हणजे केवळ मनोरंजन किंवा स्पर्धा नाही, तर ते आपल्या संस्कृतीचा, इतिहासाचा आणि अगदी तंत्रज्ञानाचा आरसा कसे आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
बरोबर. म्हणजे प्राचीन काळातल्या द्यूत खेळापासून ते आजच्या ई स्पोर्ट्सच्या व्यावसायिक दुनियेपर्यंत खेळांनी नेहमीच समाजाचं प्रतिबिंब दाखवलं आहे. या प्रवासात खेळांचं महत्त्व कसं बदलत गेलं, त्यांचे प्रकार कसे विकसित झाले आणि त्याभोवती अर्थकारण कसं उभं राहिलं, यावर आज आपण सविस्तर बोलू.
चला तर मग थेट सुरुवात करूया खेळांच्या ऐतिहासिक मुळांपासून. या स्रोतांमध्ये एक गोष्ट स्पष्टपणे मांडली आहे की आपल्या भारतीय महाकाव्यांमध्ये खेळांचे उल्लेख आहेत.
हो, द्यूत, कुस्ती, रथांच्या शर्यती.
घोड्यांच्या शर्यती, अगदी बुद्धिबळासारखा बौद्धिक खेळसुद्धा. म्हणजे तेव्हाही खेळ हे जीवनाचा एक महत्वाचा भाग होते.
हो, पण इथे एक मनोरंजक फरक आहे. तेव्हाचे अनेक खेळ हे थेट जगण्याशी जोडलेले होते. उदाहरणार्थ शिकार. शिकार हे पोट भरण्याचं साधन होतंच, पण ते शौर्य दाखवण्याचं, मनोरंजनाचं आणि एक प्रकारे कौशल्याची स्पर्धा लावण्याचंही माध्यम होतं. म्हणजे जगणं आणि खेळणं यात आजच्यासारखी स्पष्ट रेषा नव्हती.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे सर्व्हायव्हल स्किल्स हेच एक प्रकारे स्पोर्टिंग स्किल्स होते. पण मग या खेळांना एक शिस्तबद्ध, नियमबद्ध स्वरूप कधी आलं? स्रोतांमध्ये याचं श्रेय ग्रीकांना दिलेलं दिसतंय.
अगदी बरोबर. खेळांना एका सुसंघटित आणि नियमित स्वरूपात आणण्याचं श्रेय निःसंशयपणे ग्रीकांना जातं. धावणे, थाळीफेक, कुस्ती, मुष्टियुद्ध यांसारख्या स्पर्धा त्यांनी सुरू केल्या. पण यामागे त्यांची एक मोठी विचारसरणी होती.
म्हणजे?
त्यांच्यासाठी खेळ म्हणजे केवळ शारीरिक ताकद दाखवणं नव्हतं.
मग काय होतं?
त्यांच्यासाठी खेळ हे एक आदर्श नागरिक घडवण्याचं साधन होतं. शारीरिक आणि मानसिक क्षमतांचा समतोल साधणं, शिस्त, खिलाडूपणा आणि सन्मानाने पराभव स्वीकारणं ही मूल्य रुजवण्याचा तो एक मार्ग होता. म्हणूनच प्राचीन ऑलिम्पिक स्पर्धांची सुरुवात ग्रीसमधल्या ऑलिम्पिया शहरात झाली आणि त्यात भाग घेणं हे एखाद्या युद्धापेक्षा कमी महत्वाचं मानलं जात नव्हतं.
वाह! म्हणजे खेळ हे चारित्र्य घडवण्याचं माध्यम होतं.
आज आपण म्हणतो की खेळामुळे मनोधैर्य, चिकाटी वाढते, या गोष्टीचा विचार त्यांनी हजारो वर्षापूर्वी केला होता.
नक्कीच.
आजच्या धकाधकीच्या जीवनात तर याचं महत्त्व आणखी वाढलं आहे. खेळ आपल्याला चिंता विसरायला मदत करतात, मनाला एक प्रकारचा विरंगुळा देतात.
नक्कीच. आणि शारीरिक फायद्यांच्या पलीकडे जाऊन सांघिक खेळांमुळे जे गुण विकसित होतात ते खूप महत्वाचे आहेत. सहकार्य, संघभावना.
हो, एका समान ध्येयासाठी एकत्र येऊन काम करण्याची सवय.
बरोबर. आणि हाच तर नेतृत्व गुणांचा पाया आहे. त्यामुळे खेळ हे नकळतपणे आपल्याला आयुष्यातल्या मोठ्या स्पर्धांसाठी तयार करत असतात.
बरोबर. आणि ही जडणघडण वेगवेगळ्या प्रकारच्या खेळांमधून होत असते. आपल्या स्रोतांमध्ये खेळांची विभागणी केली आहे, बैठे आणि मैदानी खेळ. आपण बैठा खेळांपासून सुरुवात करूया का?
हो, चालेल. बैठे खेळ म्हणजे बसून खेळले जाणारे, जसे की बुद्धिबळ, पत्ते, सोंगट्या, कॅरम. पण या पलीकडे जाऊन काही पारंपरिक खेळांचा उल्लेख खूप छान आहे.
सागरगोटे?
हो, मुलींमध्ये लोकप्रिय असलेला सागरगोटे. एकाग्रता आणि हाताचं कौशल्य यांचा किती सुरेख संगम आहे तो.
आणि भातुकलीचा उल्लेख तर खूपच गोड आहे. वरवर पाहता हा लहान मुलींचा खेळ वाटतो, पण स्रोतांमध्ये म्हटल्याप्रमाणे त्यात घरातील सगळीच सामील व्हायचे.
हो, आणि त्यातलं ते बाहुला बाहुलीचं लग्न म्हणजे जणू काही खऱ्या लग्नाचीच तयारी असायची.
एक छोटा कौटुंबिक सोहळाच.
अगदी. आणि न कळतपणे यातून सामाजिक भूमिका, जबाबदाऱ्या, एकत्र काम करणं याचं शिक्षण मिळायचं. तो केवळ खेळ नव्हता, तर संस्कृती पुढच्या पिढीकडे हस्तांतरित करण्याचं एक माध्यम होतं.
हे खरंय. आता मैदानावरच्या खेळांकडे येऊया. इथे तर देशी आणि विदेशी अशी मोठी विभागणी आहे. देशी खेळांमध्ये लंगडी, कबड्डी, आट्यापाट्या, खो खो.
विटी दांडू, लगोरी.
ही नावं ऐकली तरी बालपण आठवतं.
बरोबर. या खेळांसाठी फार काही साधनं लागायची नाहीत, पण ऊर्जा आणि सांघिक कौशल्य पुरेपूर लागायचं.
हो, आणि विदेशी खेळांमध्ये बॅडमिंटन, टेबल टेनिसपासून ते हॉकी, क्रिकेट, फुटबॉलपर्यंत अनेक खेळ आले. याशिवाय शारीरिक कौशल्यावर आधारित खेळही आहेत. गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी.
उंच उडी. साहसी खेळांची तर वेगळीच दुनिया आहे. स्केटिंग, स्कीइंग, प्रस्तरारोहण, यादी संपतच नाही.
पण या सगळ्यांमध्ये मल्लखांबाचा उल्लेख विशेष आहे. हा एक अस्सल भारतीय व्यायाम प्रकार आहे. स्रोतांमध्ये याच्या उगमाबद्दल एक विलक्षण गोष्ट सांगितली आहे.
बाळंभट देवधर यांची.
हो, उत्तर पेशवाईतील मल्लविद्या गुरु बाळंभट देवधर यांनी हा प्रकार विकसित केला. पण मला जी गोष्ट अविश्वसनीय वाटली ती म्हणजे त्यांना ह्याची प्रेरणा कुठून मिळाली?
हो, ही खरंच एक रंजक कथा आहे.
श्रीमती मनीषा बाठे यांच्या संशोधनानुसार बाळंभट देवधर यांना झाडांवर वानरांच्या ज्या हालचाली असतात.
अच्छा, माकडांच्या.
हो, त्यांच्या लिलेया होणाऱ्या हालचाली आणि क्रीडा पाहून हा व्यायाम प्रकार सुचला. विचार करा, निसर्गाचे किती सूक्ष्म निरीक्षण असेल ते. एका प्राण्याच्या हालचालींवरून एक संपूर्ण शास्त्रशुद्ध व्यायाम प्रकार विकसित करणं हे अद्भुत आहे.
म्हणजे निसर्ग हाच पहिला गुरु होता. आणि ही परंपरा किती खोलवर रुजली ही होती याचा आणखी एक उदाहरण म्हणजे राणी लक्ष्मीबाई.
हो, माझा प्रवास या पुस्तकातला उल्लेख आहे ना?
हो, तोच. विष्णुभट गोडसे यांच्या पुस्तकातला. ते वाचून मी थक्क झालो. त्यात लिहिलं आहे की राणी लक्ष्मीबाईंना व्यायामाची प्रचंड आवड होती.
काय दिनक्रम होता त्यांचा!
त्या पहाटे उठून 2 घटका, म्हणजे साधारण 48 मिनिटं मल्लखांबावर कसरत करायच्या. आणि त्यानंतर घोड्यावर बसून फेरफटका आणि मग हत्तीवरून रपेट, हा त्यांचा रोजचा दिनक्रम होता.
यावरून काय दिसतं? यावरून हे दिसतं की त्या काळात अगदी राजघराण्यातील स्त्रियांसाठी सुद्धा शारीरिक क्षमता ही केवळ शोभेची गोष्ट नव्हती.
बरोबर, ती एक अत्यावश्यक बाब मानली जायची.
हो, राज्य चालवण्यासाठी आवश्यक असलेली मानसिक आणि शारीरिक कणखरता या व्यायामातूनच येत होती. खेळ आणि व्यायाम हे जीवनशैलीचा अविभाज्य भाग होते.
अगदी. आणि या जीवनशैलीचा भाग असलेल्या खेळांनी आधुनिक काळात मात्र एक वेगळंच रूप धारण केलं. म्हणजे 20व्या 21व्या शतकात खेळांचं आंतरराष्ट्रीयकरण झालं.
हो, ऑलिम्पिक, एशियाड, क्रिकेट विश्वचषक यांसारख्या स्पर्धांनी खेळाला गावाच्या किंवा देशाच्या सीमेपलीकडे नेऊन ठेवलं.
आणि या बदलामध्ये सर्वात मोठी भूमिका बजावली ती तंत्रज्ञानाने.
दूरदर्शन आणि नंतर आलेला सॅटेलाइट चॅनल्सने.
हो, सामन्यांचं थेट प्रक्षेपण होऊ लागलं आणि जगातल्या कोणत्याही कोपऱ्यात बसून लोक खेळाचा आनंद घेऊ लागले. यामुळे खेळाडू आणि प्रेक्षक यांच्यातलं अंतरच मिटून गेलं.
आणि या एका गोष्टीमुळे खेळाचं संपूर्ण अर्थकारणच
पूर्णपणे बदलून गेलं, नाही का? आता खेळ फक्त खेळाडू आणि मैदानापुरता मर्यादित राहिला नाही, तो एक जागतिक सोहळा बनला.
बरोबर. आणि यातून एक संपूर्ण अर्थव्यवस्था उभी राहिली. हौशी खेळाडू शिकण्यासाठी सामने बघतात, तर सामान्य प्रेक्षक निव्वळ मनोरंजनासाठी.
आणि कंपन्या, त्यांना जाहिरातीसाठी एक प्रचंड मोठं व्यासपीठ मिळतं.
हो, आणि निवृत्त झालेले खेळाडू समालोचक म्हणून किंवा विश्लेषक म्हणून याच क्षेत्रात राहतात.
म्हणजे खेळ आता फक्त शारीरिक स्पर्धा नाही, तर एक प्रचंड मोठा जागतिक उद्योग बनला आहे. पण या सगळ्या भव्यतेच्या मुळाशी एक लहानशी निरागस गोष्ट आहे, खेळणी. चला, आता या खेळण्यांचा आणि इतिहासाचा काय संबंध आहे या रंजक विषयाकडे वळूया.
कारण खेळणी ही केवळ मुलांच्या करमणुकीची साधनं नाहीत, तर ती इतिहासाची साक्षीदार आहेत.
ती त्या त्या काळातील समाजाचं, तंत्रज्ञानाचं आणि संस्कृतीचं प्रतिबिंब असतात. प्राचीन स्थळांच्या उत्खननात सापडलेली मातीची खेळणी आपल्याला हजारो वर्षांपूर्वीचं जीवन कसं होतं याची कल्पना देतात.
म्हणजे खेळणी ही लहान मुलांसाठीची असली तरी ती इतिहासाच्या अभ्यासकांसाठी टाइम कॅप्सूलसारखी आहेत. स्रोतांमध्ये शूद्रकाचा मृच्छकटिक या नाटकाचा उल्लेख आहे.
ज्याचा अर्थच मातीची गाडी असा होतो.
बरोबर. यावरून समजतं की खेळणी ही तेव्हाच्या साहित्याचाही भाग होती.
हो, पण याही पुढे जाऊन एक असा पुरावा सापडला आहे जो थक्क करणार आहे. इटलीतील पॉम्पेई शहराच्या उत्खननात एक भारतीय हस्तिदंती बाहुली सापडली.
एक मिनिट, काय म्हणालात? इटलीमध्ये भारतीय बाहुली? ही केव्हाची गोष्ट आहे? इतिहासकारांच्या मते ही बाहुली पहिल्या शतकातील असावी. आता विचार करा, 2000 वर्षांपूर्वी भारत आणि रोम यांच्यात किती घनिष्ठ व्यापारी आणि सांस्कृतिक संबंध असतील.
की एक भारतीय बाहुली इतक्या लांबचा प्रवास करून तिथे पोचली.
हो, ही एक बाहुली आंतरराष्ट्रीय संबंधांचा आणि जागतिक व्यापाराचा किती मोठा पुरावा आहे.
अविश्वसनीय. म्हणजे खेळणी ही केवळ संस्कृती नाही, तर दोन देशांमधील संबंधांचाही दुवा ठरू शकतात. आणि आपल्या महाराष्ट्रात सुद्धा एक खूप सुंदर परंपरा आहे जी इतिहासाला खेळाशी जोडते.
दिवाळीतले किल्ले?
हो, मातीचे किल्ले बनवण्याची. ही केवळ एक परंपरा नाही. त्या किल्ल्यांवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि त्यांच्या मावळ्यांच्या प्रतिमा ठेवल्या जातात.
हा, इतिहासाला उजाळा देण्याचा, पुढच्या पिढीपर्यंत शौर्याचा वारसा पोचवण्याचा एक जिवंत आणि खेळकर मार्ग आहे.
बरोबर. मनोरंजनही होतं आणि इतिहासाचं शिक्षणही. आणि ठकी बाहुल्यांचाही उल्लेख आहे. रंगीत लाकडे बाहुल्या.
हो, यावरून आपल्याकडची कला आणि हस्तकला किती समृद्ध होती हेही कळतं.
आता आपण या चर्चेच्या शेवटच्या टप्प्याकडे येऊया. खेळ, त्यासंबंधीचं साहित्य आणि त्यातून निर्माण होणाऱ्या व्यावसायिक संधी.
हो, खेळांवर आता केवळ खेळ म्हणून पाहिलं जात नाही, ती एक ज्ञानशाखा बनली आहे. खेळांवर आधारित पुस्तकं, विश्वकोश प्रकाशित होत आहेत. म्हणजे मल्लखांबाचा इतिहास, व्यायामाचा कोश.
पूर्वी षटकार नावाचं एक क्रिकेटवरचं नियतकालिक निघायचं.
बरोबर. हे सगळं खेळाला एक बौद्धिक आणि साहित्यिक ओळख देतं.
आणि चित्रपट तर आहेतच. मेरी कोम किंवा दंगलसारखे चित्रपट खूप गाजले. हे चित्रपट केवळ खेळाडूंच्या जीवनावर आधारित नाहीत, तर ते समाजाला प्रेरणा देण्याचं काम करतात. पण मला एक प्रश्न पडलाय, असे चरित्रपट बनवताना इतिहासाच्या ज्ञानाचा नेमका काय उपयोग होतो?
खूप महत्वाचा प्रश्न आहे. कोणताही चरित्रपट बनवताना, विशेषतः तो जर भूतकाळातील व्यक्तीवर असेल, तर त्या काळाचं जगणं उभं करावं लागतं.
अच्छा.
तर काळातील भाषा कशी होती, लोक कोणते कपडे घालायचे, त्यांची घरं कशी होती, सामाजिक वातावरण कसं होतं, या सगळ्याचा सखोल अभ्यास लागतो. आणि हा अभ्यास करण्यासाठी इतिहासाच्या जाणकारांची मदत अनिवार्य असते.
नाहीतर चित्रपट तकलादू वाटेल.
अगदी. म्हणजे इथे इतिहास आणि मनोरंजन उद्योग एकत्र येतात आणि यातूनच अनेक व्यावसायिक संधी निर्माण होतात.
समालोचन किंवा कॉमेंट्री हे त्यातलंच एक उत्तम उदाहरण आहे.
बरोबर.
आणि चांगला समालोचक होण्यासाठी केवळ खेळाची माहिती असून चालत नाही. खेळाचा इतिहास, जुने विक्रम, खेळाडूंबद्दलच्या रंजक आठवणी हे सगळं माहीत असावं लागतं.
आकाशवाणीवर बाळजा पंडित यांचं मराठी क्रिकेट समालोचन आठवतं. ते केवळ धावफलक वाचून दाखवत नव्हते, तर ते गोष्टी सांगायचे.
हो, ते खेळाला इतिहासाशी आणि भावनांशी जोडायचे, म्हणूनच त्यांचं समालोचन अजरामर झालं.
याशिवाय पंच, प्रशिक्षक म्हणूनही करिअरच्या संधी आहेत, जिल्हा स्तरापासून ते आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत. आणि आता तर 24 तास सुरू असणाऱ्या क्रीडा वाहिन्यांमुळे
रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध झाल्या आहेत.
आणि या सगळ्याला सरकारी आणि खाजगी प्रोत्साहनही मिळतंय. खेळाडूंसाठी शिष्यवृत्ती, नोकऱ्यांमध्ये राखीव जागा.
हो, आणि जाता जाता भारताच्या क्रीडा परंपरेतील एका महत्त्वाच्या गोष्टीचा उल्लेख करायलाच हवा. हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे आणि मेजर ध्यानचंद.
हॉकीचे जादूगार.
हो, त्यांच्यामुळे भारताने ऑलिम्पिकमध्ये सुवर्णयुग पाहिलं. त्यांचा जन्मदिन 29 ऑगस्ट हा राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांना 1956मध्ये पद्मभूषण या सन्मानाने गौरवण्यात आलं.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. खेळ हे केवळ मैदानावर घाम गाळण्यापुरते मर्यादित नाहीयेत.
नाहीच.
ते आपल्या इतिहासाशी, संस्कृतीशी, तंत्रज्ञानाशी आणि अर्थकारणाशी घट्ट जोडलेले आहेत. प्राचीन मनोरंजनाच्या साधनांपासून ते आजच्या जागतिक उद्योगापर्यंतचा खेळांचा प्रवास थक्क करणार आहे.
अगदी. खेळ हे मानवी समाजाच्या विकासाचं, त्याच्या आकांक्षांचं आणि त्याच्या सर्जनशीलतेचं प्रतिबिंब आहेत. ते कालही महत्वाचे होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील.
आणि आजची ही चर्चा संपवताना ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जातो. आपल्या स्रोतांमध्ये प्राचीन भारतीय ग्रंथ कथासरित सागरचा एक उल्लेख आहे. त्यात उडणाऱ्या लाकडी बाहुल्यांचं वर्णन येतं. या बाहुल्या एक कळ दाबल्यावर उंच उडत, काही नाचत तर काही आवाज करत असत.
विचार करायला लावणारी गोष्ट आहे ही. आज आपण ड्रोन आणि रोबोटिक्सच्या युगात जगतो आहोत, पण मनोरंजनासाठी तंत्रज्ञानाचा वापर करण्याची ही मानवी कल्पनाशक्ती आणि इच्छा किती प्राचीन आहे, नाही का?
बरोबर. हजारो वर्षांपूर्वी पाहिलेलं स्वप्न आज आपण प्रत्यक्षात उतरवत आहोत. हा धागा आपल्याला थेट आपल्या पूर्वजांशी जोडतो, यावर विचार करायला नक्कीच हवा.